कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार Manoj Pawar यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. कन्नड शहरातील राजुरेश्वर लॉन्स येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी, स्वराज्य संघटनेचे छत्रपती संभाजी भोसले, प्रहार संघटनेचे बच्चू कडू यांच्या वतीने कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार मनोज केशवराव पवार यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेश सदस्य भाऊसाहेब थोरात यांच्या उपस्थितीत Manoj Pawar यांनी प्रवेश केला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेश सदस्य भाऊसाहेब थोरात बोलताना म्हणाले की स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांच्याशी सल्ला घेऊनच Manoj Pawar यांच्यासोबत काम करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कन्नड तालुक्यामध्ये अद्रक संशोधन केंद्र निर्माण झाले पाहिजे, तसेच सक्षम माणूस विधानसभेत गेला पाहिजे, असे विविध मुद्दे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये मांडले.
कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघात फिरत असताना बहुतांश गावामध्ये गेलो असता जनतेचं अशी मागणी होती की भाऊ, तुमचा स्वभाव चांगला आहे, तुमचं काम धडाडीचं आहे, परंतु तुम्ही कुठल्या तरी एखाद्या पक्षाकडून उभं राहावा अशी त्यांची इच्छा होती आणि त्यांच्या इच्छेला मान देऊन मी अपक्ष निवडणूक लढवत असताना त्याच वेळेस मला असं वाटलं की स्वाभिमानी शेतकरी संघटना श्री माननीय राजू शेट्टी साहेब यांच्याशी मी चर्चा करून असं ठरवलं की खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना तालुक्यातील आपण न्याय देऊ शकू आणि शेतकऱ्यांचा कोणीतरी भांडणारा सभागृहामध्ये व्यक्ती असावा, जेणेकरून शेतकऱ्यांचं राहणीमान, शेतकऱ्यांचा दर्जा त्यामध्ये उंचावेल. या दृष्टिकोनातून मी त्या पक्षात प्रवेश करून त्या पक्षाशी निगडीत असलेले आदरणीय बच्चू कडू साहेब यांची प्रहार हा पक्ष व तसेच श्री संभाजीराजे यांची स्वराज्य संघटना, या संघटनेचा मी तिन्ही संघटनेच्या तर्फे एक पुरस्कृत उमेदवार म्हणून सनी ह्या ठिकाणी घोषित झालो आहे. कन्नड व सोयगाव तालुक्यातील लोकांनी मला कुठल्या तरी पक्षाचा म्हणलं होतं, पण मी आता तीन तीन पक्षांचा पाठिंबा घेऊन जनतेसमोर गेलेलो आहे आणि तिन्ही पक्षांचे प्रवाह किंवा विचार करण्याची किंवा लढण्याची वेगवेगळे विचार आहेत आणि ते तिन्ही एकत्र केले असता खऱ्या अर्थाने बच्चू कडू प्रहार पक्षाचे जे जे काही विचार आहेत ते खऱ्या अर्थाने जे काही दीन दलित शोषित लोक जे आहेत, मजूर वर्ग आहे, त्यांना न्याय मिळावा, अपंगांना न्याय मिळावा हा त्यांचा हेतू आहे आणि तो करण्यास मला खूप आनंद त्या ठिकाणी होईल. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये लढण्यासाठी श्री राजू शेट्टी साहेब यांचा जो काही पक्ष आहे त्या पक्षाचाही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जो लढा आहे तो मलाही त्या लढण्यासाठी मनापासून इच्छा आहे. आणि श्री आपले संभाजीराजे यांचं जो मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये त्यांची जी काही काय.